Ramakrishna Hari. मी तनिष्का शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप अशा महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. बऱ्याचदा मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे, इतर जणांकडून मी काही गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि इतर जणांच्या गोष्टी काही मी अनुभवलेल्या आहेत. त्या गोष्टींवरून मी हा मुद्दा स्पष्ट करण्याचं ठरवलेलं आहे. मला तुम्हा सगळ्यांना त्याआधी एक प्रश्न विचारायचा आहे. प्रश्न असा आहे की खरंच माणूस जो जगतोय तो खरंच वर्तमानामध्ये जगतोय का? आपण जे आयुष्य जगतोय ते वर्तमानात जगतोय का? आपलं आयुष्य कसं चाललंय माहिती आहे? भूतकाळ आणि भविष्यकाळ याच्यामधली रेस थोडक्यात म्हणायला काही हरकत नाही. सध्याच्या काळात वावरत असताना, काही अनुभव घेत असताना मी स्वतः हे अनुभवलंय की आपण वर्तमान काळात जगतच नाही. आपल्या डोक्यात सतत हे विचार चालू असतात की मी जर भूतकाळात ही गोष्ट केली नसती तर आज माझ्यावरती ही वेळ आली नसती. मी जर आत्ता हे केलं तर माझं भविष्य चांगलं होईल, तर माझ्या फ्युचरमध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील, माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन बदल घडून येतील, बरोबर? आणि फ्युचर आणि पास्टच्या नादामध्ये आपण आपला प्रेझेंट कसा जगायचा, त्या प्रेझेंटमधला आनंद कसा घ्यायचा, त्या क्षणामध्ये कसं जगून घ्यायचं हे विसरूनच चाललोय, बरोबर? आपण त्या त्या क्षणाचा आनंद कधी घ्यायचा प्रयत्नच करत नाही. आपलं फक्त एकच डोक्यात असतं की अरे मागच्या वेळेस जर मी तशी चूक केली नसती तर आज मला हे करावं लागलं नसतं. पण आज जर तुम्ही ते तुमच्यासमोर असलेलं काम नाही ना पूर्ण केलं तर फ्युचरमध्ये सुद्धा तुमच्या हातामध्ये काहीच येणार नाही ना. तुम्हाला पाहिजे ते सक्सेस तुम्ही अचीव करूच शकणार नाही. माणूस भूतकाळ आणि भविष्यकाळ याच्या वेड्यामध्ये इतका गुंतून चाललाय की तो त्याचा प्रेझेंटच विसरत चाललाय. इतकं वाईट परिस्थिती आहे आपली. पण आपल्या एक गोष्ट लक्षात येत नाही, आपण आपला प्रेझेंट चांगला जगला, आपण आपल्या प्रेझेंटमध्ये व्यवस्थित काम केलं, आनंदी राहिलो, छान आहे तो क्षण मनमुरादपणे जगून घेतला, पूर्ण आयुष्य आहे असं समजून हा क्षण जो मिळालाय तो क्षण जगून घेतला तरच आपला पास्ट आणि फ्युचर चांगलं होणार आहे. काल काय झालं यावरती आज विचार करून कालच्या गोष्टी बदलता येणार आहेत का? नाही. सो मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे तुम्ही तुमच्या वर्तमानात जगायला शिका. भूतकाळात काय घडलं आणि भविष्यात काय घडायला पाहिजे याचा विचार करण्यापेक्षा आत्ता समोर आलेल्या सिच्युएशनमध्ये आपण किती आनंदात, किती संयमाने आणि किती व्यवस्थितपणे काम केलं पाहिजे याचा विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ आणि त्याचबरोबर भूतकाळसुद्धा चांगलं होणार आहे, बरोबर ना? तर प्लीज माझं तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून सांगणं आहे की आत्ताच्या काळात जगायला शिका. आत्ता मिळालेला क्षण संपूर्ण आयुष्य म्हणून जगून घ्या. आयुष्य खूप सुंदर होईल. मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramkrishna Hari.